मुंबई गोवा महामार्गावरील खारपाडा, जिते, तरणखोप, पेण, बळवली, मलेघर, कासू आणि इतर सर्व मुंबई गोवा महामार्गालगत गावांचे सर्व्हिस रोड आणि मुंबई गोवा हायवेच्या दयनीय अवस्थेबाबत आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण महाव्यवस्थापक श्री संजय जयस्वाल यांना निवेदन देऊन मुंबई गोवा महामार्गावरील त्रुटी आणि त्यावरील उपाययोजना तसेच सध्याचे कंत्राटदारांवर निकृष्ट कामामुळे कारवाई का करण्यात यावी यावर चर्चा करण्यात आली. सदर भेट सकारात्मक झाली आणि येत्या 7 दिवसात मुंबई गोवा महामार्गावर भेट देऊन मुंबई गोवा महामार्गावरील सर्व अडचणी दूर करण्याचं आश्वासन श्री जयस्वाल यांनी दिलंय. सदर निवेदन देतेवेळी मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्यासोबत पेण तालुका उपाध्यक्ष प्रशांत म्हात्रे, पूर्व विभाग अध्यक्ष ऋषी भाडुकळे, खारपाडा शाखा अध्यक्ष रोशन घरत, जिते शाखा अध्यक्ष जगदीश ठाकूर, हमरापूर शाखा अध्यक्ष साहिल म्हात्रे, रस्ते आस्थापना उपजिल्हा संघटक रमेश पाटील, राजू पाटील, मिलन ठाकूर, धीरज पाटील, विवेक घरत तसेच सर्व पेण विधानसभा महाराष्ट्र सैनिक आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे मुंबई गोवा हायवेच्या संदर्भात सर्व्हिस रोड आणि मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती जी दयनीय अवस्था आहे त्या संदर्भात आम्ही आज जे भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांची आज भेट घेतली, तर त्यामध्ये त्यांचे जनरल मॅनेजर सन्माननीय शुक्ला संजय जयस्वाल साहेब यांची आम्ही आज भेट घेऊन त्याच्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा केली आणि जे काही विविध विषय आहेत सर्व्हिस रोडचे असो किंवा मुख्य रस्त्याची जी दयनीय अवस्था त्या बाबतीत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर एक सकारात्मक त्यांनी नक्कीच उत्तर दिलं की येणाऱ्या काळामध्ये काही दिवसांमध्ये जे काही सर्व्हिस रोडची खारपाडा, जिते, पेण, वडखळ, बळवली यांचे हे जी गावं आहेत यांची जी सर्व्हिस रोडची जी दयनीय अवस्था आहे ती लवकरात लवकर सुधारण्यात येईल. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये याच्यावरती कार्यान्वित होण्यात येईल आणि जे मुंबई गोवा हायवेच्या ठिकाणी जिथे जिथे ट्रॅफिक होते, जिथे खड्डे पडलेले आहेत मोठे मोठे, ते खड्डे लवकरात लवकर बुजून तिथे सिमेंटीकरण करण्यात येईल याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नक्कीच एक सकारात्मक त्यांच्या उत्तरानंतर आम्ही आज नक्कीच त्यांना आश्वासित करतो की येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचं काम या विभागाकडनं करण्यात यावं अशी आशा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.